तर हाय गाईज, मी चाललोय आता आगरवाडीला प्रथमला घ्यायला, कारण आम्हाला जायचं आहे आता माकण्याला. आज माकण्याला जाऊन आम्हाला ओम साईराम, जय साईराम. माकण्याला जाऊन आम्हाला आज डान्सचा बॅनर लावायचा आहे. सफाळा जाऊन पहिला आम्ही भेटू संतोषला. संतोषला घेऊन ना तिथून संतोषच्या घरून बॅनर घ्यायचा आहे. बॅनर घेऊन आज आम्ही जाऊ माकण्याला. माकण्याला जाऊन तिथून जाऊ डान्सचा बॅनर, कारण आमचं डान्स अकॅडमी आमची आम्हाला ओपन करायची आहे, संतोषची आणि माझी. तसंच आज साधारण तरी पावसाचं थोडंसं वातावरण आहे. पाऊस पडण्याची शक्यता तर आहे, कारण ढग तर थोडेफार काळे काळे झाले, तुम्ही बघू शकतात. ढग थोडेफार काळे काळे पण झालेले आहेत. पहिला आता आपण सर्वात पहिला प्रथमला फोन करूया आणि फोन करून त्याला पहिला विचारूया तो कुठे आहे. तसं तिथून त्याला आपण पिकअप करूया. तर तुम्हाला मी थोड्या मिनिटात परत एकदा भेटतो प्रथमला फोन करून नंतर. तर मी आता प्रथमला फोन केलेला, प्रथम त्याच्या घरीच आहे आणि प्रथम बोलला आता ये घरी, त्याला प्रथमला घ्यायला चाललो. प्रथमला घेऊन तुम्हाला एकदा परत एकदा भेटतो मी. काय कसं काय काय नाही ते तुमच्याशी तुमच्यासोबत परत एकदा बोलू आम्ही. तुम्हाला भेटतो नंतर. Bye bye guys. तर जसं मी तुम्हाला बोललेलो की आता पावसाचं वातावरण जसं मला वाटते तसं आता रिमझिम रिमझिम पाऊस पुन्हा एकदा चालू झालेला आहे आमच्या इथे. आणि मला आज भिजायचं तर बिलकुल नाही मिळत, कारण लागोपाठ तीन चार दिवस झाले मी लागोपाठ भिजत भिजत राहिलोय. आणि काल मी व्लॉग केला असता, काल मी गेलेलो खाडीत मावरं पकडायला आणि काल एवढी मजा आली रात्री मावरं पकडायला की पाय इकडे तिकडे घुसत, आमच्या चिखलामध्ये वगैरे पाय घुसत होते. पण काल खूप पाऊस होता म्हणून मला मोबाईल न्यायला नाही भेटला, नाही तर मोबाईल नेऊन तुम्हाला दाखवलं असतं काय आम्ही मच्छी काय कशी पकडतो, काय पकडतो, आम्हाला काय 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 भेटलं, काय काय नाही, हे तुम्हाला आम्ही सर्व दाखवलं असतं. आणि आता आपण पिंटूला जेव्हा भेटू तेव्हा पिंटूसोबत तुम्हाला पण खूप मजा येईल, कारण पिंटू जे बोलेल, पिंटूची जी भाषा आहे ती ऐकून तुम्हाला खूप आनंद पण होईल, तुम्ही हसाल पण खूप. तसंच आपण जाऊन पिंटूला भेटू. आता माकुणसरला पोचलोय, कालोख पण खूप झालाय, तुम्ही बघू शकता कालोख किती झालाय तो. कालोख बघा, कालोख.
Just looking is the wow. कालोखामुळे थोडंसं भीती वाटलंय पावसाची, कारण आज जर पाऊस पडला तर उद्याला एक तर कपडे घालायला मिळत नाही पावसात परत भिजले तर. तुम्हाला पुढे भेटतो, कसं काय तुम्हाला सांगतो काय करायचं काय नाही. Bye bye. जसं तुम्हाला मी बोललेलो की खूप पाऊस लागेल असं मला वाटलेलं, पाऊस लागणार आहेच. आणि तसं आता एका चायनीजच्या दुकानाजवळ खाली थांबलेलो आहे, शेड खाली. आणि तुम्ही पाऊस बघू शकता का किती पाऊस आलाय. आणि जसं पावसाने मला परत भिजवलंय सुद्धा, थोडा आता जरा वेगळंच वाटतं कारण कपडे परत भिजले. आणि जास्त तर काही कपडे मिळत नाही, कारण लागोपाठ चार दिवस तुम्हाला बोललो की मी लागोपाठ चार दिवस भिजलोय, त्याच्यामुळे तुम्हाला पाऊस दाखवतो पाऊस किती आहे तो. हा बघा, एवढा पाऊस इथे पडायला लागलाय खूपच. थोडस फक्त राहिलो, नाही तर आगरवाडीला पोचलोय मी, ऑलमोस्ट आगरवाडीला पोचलोय. तिकडे पुढे आगरवाडीच आहे. आणि हे पावसात माझी गाडी उभी आहे इकडे, कॅमेरामॅन ठीक आहे या नावाने आपली गाडी प्रसिद्ध आणि मी सुद्धा प्रसिद्ध या नावाने. Ruhi Chinese centre, veg and non veg, Prashant Patil. काकाची काहीतरी वाटतं पिशवी पडलेली आहे इथे. तर तुम्हाला भेटतो नंतर मी. झालाय, आता मी निघतो प्रथमच्या घरी जायला. प्रथमच्या घरी जातो आणि पोचून तुम्हाला पुन्हा एकदा भेटतो प्रथमशी बोलून ना. Bye bye. प्रथमच्या घरी, प्रथमच्या घरून आम्ही आता आलोय फिरायला इकडे बाहेर, पण बाहेर येऊन पाऊस लागला आणि प्रथम इकडे कोपऱ्यात लपलाय पावसामुळे. <laughs> जसं तुम्हाला बोललेलो प्रथमला भेटलेलो तुम्हाला मजा येईल प्रथमची भाषा ऐकून किंवा प्रथमकडे बघून. तसं हा आज हाफ पॅन्टवर
एवढा पाणी पडतं, कवला पाणी पडतं यो.
जसं बोललेलं तसंच कॉमेडी. हे बघा तुम्ही बघू शकता पाऊस. आणि आम्ही आता आपलं आमच्या जुन्या शाळेजवळ, आमची जुनी शाळा आहे, आम्ही दहावी दहावी बारावी पर्यंत शिकलो. आणि तुम्ही बघू शकता आता खूपच पाऊस आहे, खूपच म्हणजे खूपच पाऊस आहे इकडे. तुम्हाला दाखवतो मी पाऊस. समोर आमच्या शाळेचं ग्राउंड आहे, मराठी शाळेचं. त्या ग्राउंडवर पोरं खेळतात. आणि हे एवढा पावसाचा एवढा पावसाने एवढा भार केला आहे. आणि हे हिरवगार आमचं असं ग्राउंड आहे, इथे इंग्लिश मीडियम आहे. आणि तिकडे चिंचेच्या खालती ते झाड आहे.
तिकडे चिंचेच्या खालती ते झाड आहे.
आणि शाळा बघू शकतात तुम्ही, बघा आमची शाळा, आमचं कॉलेज इकडेच झालेलं आहे. तुम्हाला प्रॉपरली शाळा नंतर दाखवेल, पाऊस आलाय म्हणून आता आम्ही थांबलो इकडे, नंतर तुम्हाला जाऊन दाखवेल शाळा आमची. गाईज, आता आम्ही चाललोय रस्त्याला, पाऊस आता थांबलाय आमच्या इकडे. पाऊस थांबलो तसं आम्ही निघालो फिरत फिरत इकडे पुलावर वगैरे. आणि आमचा प्रथम
हॅलो गाईज, नमस्ते.
<laughs> भेटू उद्याला तर नक्कीच भेटू.
भेटू उद्या पण.
उद्याला जर आम्हाला शाळेत पण यायचं आहे, थोडं काम आहे त्याच्यामुळे. प्रथमचंच काम आहे, प्रथमचं काहीतरी एक्स वाय झेड काहीतरी घ्यायचं आहे.
थोडं थोडं पर्सनल थोडं पर्सनल काम शाळेमध्ये.
काय घ्यायचं आहे प्रथम तुला?
ही शाळा आमची शाळा बघा, एकदम सुख घ्या बघून, खूप मजा येते, खूप मस्ती आहे. आणि पुढचं उद्या चलो.
पुढचं उद्याला तुम्हाला आम्ही नक्की सांगूच की आम्हाला शाळेत काय काम आहे, काय नाही करायचं ते.
आणि यो आंबा आमचा.
आणि हा आमचा सर्वात फेमस आंबा म्हणजे आम्ही जे रात्री रात्री बारा एक वाजता आम्ही आंबे पाडायला जिकडे यायचो शाळेच्या समोर, तो हा आंबा. काय गोड लागतो आंबा, किती गोड लागतो, तुम्ही खाईल ना तुम्ही दहा वेळा खाता असा आंबा. हा काय आंब्याचं नाव आहे रे?
आंबा तो आंबा आंबा
<laughs> हे आंबा काहीतरी आंब्याचं नाव आहे, पण आपल्याला आंब्याची नावं नाही माहिती, कारण फक्त आपण आंबा फक्त खायचं काम करतो, नावं तर आपण कधी बघत नाही. आता आपण थेट भेटूया पुढे. पुढे जाऊन काय ओहोळ का
हो आणि सुरम्यशी स्मशानभूमी एकदम टिपटॉप.
नवीन नवीन केलेली आहे, <laughs> नवीन स्मशानभूमी केलेली आहे. असं तुम्हाला वाटतं की आम्ही गार्डनमध्ये आलोय, ती स्मशानभूमी बघून तुम्हाला असं वाटतं की आम्ही गार्डनमध्ये आलोय, पण तो ॲक्च्युली गार्डन नाही, तर ती स्मशानभूमी आहे. पण ती आमच्या इथे एक गार्डन केलेलं आहे स्मशानभूमीला सुद्धा. ते तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. तो गाईज बाय, प्रथमला भेटा एकदा, बाय.
चलो लाईक सबस्क्राईब शेअर और कमेंट्स.
कमेंट्स.
ठीक है कैमरामैन, चलो.
<laughs> स्मशानभूमीमध्ये तुम्हाला आम्ही स्मशानभूमी दाखवतो आमची काय आहे कशी आहे. तुम्ही तर नक्की सांगाल की हा एक गार्डनच आहे. हे हे बघा, हे इथे पार्टीला वगैरे ठेवलं आहे आमच्यासाठी, खास पार्टी करण्यासाठी.
हे बघा,
सुरम्य अशी स्मशानभूमी
सुरम्य अशी स्मशानभूमी तर आहेच
आणि दोन स्मशानामध्ये आम्ही दोघं.
आणि त्या स्मशानामध्ये आम्ही दोघं.
या.
आमच्यातला कोण पण जरी मेला तरी तिकडे आणून पेटवायचा आहे. तुमच्यातला कोण मेला तर तुमच्या स्मशानभूमीत नेऊन पेटवायचा आहे.
चलो गाईज, जल्दी जल्दी फॉलो करो.
तुम्हाला दाखवतो स्मशानभूमी आमची, जिकडे आम्ही लोकांना आणतो, पेटवतो. पावसाचं वातावरण वाटते, परत एकदा पाऊस येणार आहे. आणि हा स्मशान जिकडे लोक पेटतात, ज्या स्मशानाला लोक बोलतात की हे भूताचा एरिया आहे, भूताचा एरिया आहे, तर हा एक भूताचा एरिया आम्हाला तर नाही वाटत, कारण आम्ही कधी रात्री अपरात्री आम्ही येऊन इकडे बसतो, बोलतो, गोष्टी करतो. आम्हाला आजपर्यंत कधी भूतबीत कधी दिसला तर नाही आहे. तुम्हाला जर दिसला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला भूत दिसलाय की नाही दिसलाय. आणि हा आता तिथून वाटतं उडी मारेल.
या, कसं वाटते गाईज? स्मशानभूमी नाही, ही गार्डन आहे, गार्डन. सुरम्य असा मोठा गार्डन आणि त्या गार्डनच्या पलीकडे एक छोटूसा ओहोळ आहे, तुम्हाला दाखवू, नक्कीच दाखवू. तो थेट आपण तिकडे जाऊया आता आणि तो ओहोळ बघूया. चला फॉलो.
तुम्हाला आम्ही दाखवणार होतो तिकडे ओल कसा आहे तो, पण आम्ही थांबलो कारण इथे आता पावसाचा जोर लागला. परत एकदा पुन्हा एकदा पाऊस आलेला, ते दाखवतो तुम्हाला बघा. पावसामुळे आम्ही परत थांबलो. तसंच हे भाऊ पण पावसात न भिजण्यासाठी गाडी इकडे आणून त्यांनी थांबवलेलं आहे, न भिजण्यासाठी खास. आणि प्रथम तू भिजला, मग तुला कसं वाटतंय आता?
मला खूप गार वाटते, खूप थंडी वाजते.
मग तुझ्याकडे आता परत कपडे आहेत का नाही घालायला भिजलाय तर?
माझ्याकडे खूप कपडे आहेत, पण कोणते कपडे घालू ते मला सुचत नाही. त्यापेक्षा मी उघडा होऊन झोपेन.
माझ्याकडे चार दिवस, मी तुम्हाला बोललो की चार दिवस मी भिजलेलो आहे. माझ्याकडे चारही दिवसामध्ये माझे पाच सहा कपडे भिजलेले आहेत, त्याच्यामुळे मी आता काहीच करू शकत नाही. हेच कपडे.
मित्रांनो, तुम्हाला एक सजेस्ट करतो, घरी बसा, चहा प्या आणि कांदा भजी खावा, पण इथे येऊ नका.
पावसात निघणं हे तुमच्यासाठी खूप वाईट गोष्ट पण असेल. पावसात तुम्ही निघाले तर तुम्हाला ताप, सर्दी, खोकला तर होणारच आहे.
आमची बोरी.
हा, आणि तुम्हाला आमची बोरिंग दाखवतो. <laughs> असं वाटतंय की प्रथम तिकडे तिला घ्यायला थांबलाय, त्याची मैत्रीण आहे असं ती वाटते, तिच्याकडे बघत राहिलाय. आता हा काय करणार आहे काय तिला माहिती नाही आपल्याला, पण ती मस्त आपल्यापैकी गवत खायला लागला एकदम शांतप्रमाणे. आणि हा प्रथम तिला असं बघत राहिला टक मारून, जसं काय तिला जाऊन खाणार आहे. काहीतरी मनात विचार आहे त्याच्या.
आता आम्ही आलोय पुढे, पाऊस गेलेला आहे. जे तुम्हाला आम्ही ओहोळ दाखवणार होतो, आम्हाला तिथे जायला तर नाही भेटलं, पण तुम्हाला आम्ही इथून दाखवतो. हे बघा, ओलामध्ये पूर्ण कचरा झालेला आहे, पूर्ण सर्व झाडं वगैरे पडलेली आहेत. इथे मोठं एवढं म्हणजे ओल होता ना का इथपर्यंत इकडे पाणी भरायचं, आता इथपर्यंत पण पाणी नाही, आता इथपर्यंतच पाणी भरलं आहे. जेव्हा जास्त जोरात पाऊस येईल ना तेव्हा तुम्हाला आम्ही दाखवू इकडे येऊन ना की पाऊस किती येतो किती नाही, कसं भरते कसं नाही.
ही आमच्या मामाची वाडी.
आणि ही आमच्या मामाची वाडी, अं, जिकडे काय बोलतात त्याला, काय बोलतात त्याला, काय काय उगते इकडे, दुधी कारेलं, तुझं लांब माझं लांब, लोक म्हणतात काय लांब, आमच्या मामाचे वाडीतलं कारेलं लांब.
दुधीनं काढलं पडवल.
हे बघा तुम्ही बघू शकतात. तसं या एका पावसामध्ये येऊन ना मला एक असं गाणं आठवलं, जे तुम्ही गाणं ऐकलं नसेल तर तुम्ही ते गाणं यूट्यूबला जाऊन ना ऐकू शकतात. ते तुम्हाला मी ऐकून दाखवतो एकदा, तुम्ही नंतर मग सर्च करा, तुम्ही बघा एकदा ते गाणं. हा ना थेंबे थेंबे पाणी पड, ना पोशी गगराकड, ना रिम झिम पाणी मी तुझानी, जीव माझा तडफड. असंच एक गाणं आहे, ते तुम्ही बघा युट्यूबला जाऊन ना. तसंच आमचा प्रथम आता काय करतोय बघूया. त्याला आलाय कंटाळा,
असं नाही करते मित्रा, याला अजून लीज वाटते, लीज.
<laughs> त्याला लीज वाटते, कारण तो खूप आता कंटाळलेला पण आहे पावसामुळे. आम्हाला जायचं ॲक्च्युली सफाळ्याला, संतोषला घ्याय संतोषला घ्यायला, कारण आम्हाला जाऊन सफाळ्याला जाऊन आम्हाला खूप मोठं काम, म्हणजे खरंच खूप मोठं काम आहे.
मोठं काम आहे आमचं.
कारण आम्हाला सफाळ्याला जाऊन ना आम्हाला आमच्या डान्स अकॅडमीचा आम्हाला बॅनर लावायचा आहे माकण्यात जाऊन ना तिथून. तर त्याला प्रथम सोबत आमच्यासोबत येणार आहे. सं
सो गाईज, पाऊस गेला आहे, चला पुढचं पण दाखवू आपण.
चला निघू आपण, चला निघू आता आपण. आणि आपण आता जाऊन डायरेक्ट सफाळ्याला भेटूया. सफाळ्याला संतोष भेटेल, संतोषच्या घरी जाऊया, तिथून काय थोडंफार नाश्ता करूया आणि मग आपण निघूया माकण्याला. माकण्याला जाऊन तुम्हाला पुढे भेटूया.
चलो bye bye guys.
Bye bye. Hi guys, आम्हाला ब्लॉग पूर्ण नाही करता आला कारण खूप पाऊस होता. पावसामुळे आम्हाला बॅनर पण लावायला नाही भेटला. ऍक्च्युली आम्हाला बॅनर लावायचे होते, संतोष सोबत तुमची भेट करून द्यायची होती, पण ती पण नाही करता आली. अं, खूप म्हणजे खूप अं, वारा आणि पाऊस खूप आलेला, त्याच्यामुळे आम्हाला काहीच करता नाही आलं. आता संध्याकाळ झालंय आणि आता पाऊस थांबला, त्याच्यामुळे आम्ही आता निघालोय. तुम्हाला आम्ही बॅनर वगैरे दाखवू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आणि आता आम्ही चाललोय घरी, तर तुम्हाला आम्ही नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटतो उद्याला सकाळी. Bye bye guys.
Bye.